ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. एकदा गुळवणी महाराजांचे भाऊ शंकरशास्त्री आज्ञाभंग करून दर्शनाला आले. पवनीत पाय ठेवला तर ताप आला. चाळीस दिवस ताप राहिला. वैद्यांना निदान होईना. आज्ञाभंगाचे फळ मिळाले. तापातच सद्गुरूंना शरण गेले. पायी मस्तक ठेवले, क्षमा करा म्हणाले. दर्शनाच्या लालसेपोटी आज्ञाभंग झाला. पुन्हा असे घडणार नाही म्हणाले. तर त्याच रात्री ताप उतरला. ह्याच मुक्कामात गुळवणी महाराजांना अनंत चतुर्दशी दिवशी मंत्रदीक्षा मिळाली. बीजमंत्राचा अनुग्रह झाला. मंत्रदीक्षा झाल्यावर तीन वेळा उच्चार केला तर देहभान विसरले. हजारो घंटांचा सुमधुर नाद ऐकू येऊ लागला. नाद, प्रकाश, ईश्वररूप दर्शन हे साधकाला त्याच्या साधनेच्या काळात प्राप्त होत असते. गुळवणी महाराजांना नादबिंदू कलातीत ही महाअवस्था प्राप्त झाली. स्वामींनी शिष्याला भानावर आणले तर त्यांनी साष्टांग नमस्कार करून नारळ आणि दक्षिणा दिली. स्वामी महाराजांनी नारळ प्रसाद रूपाने त्यांना परत दिला. त्यांच्या आई आणि बहिणीलाही त्या काळातच मंत्रदीक्षा झाली. भाद्रपद पौर्णिमेला सीमोल्लंघन केले. पहिलं तिरी जाऊन रात्री पुन्हा ऐलतिरी मुरलीधर मंदिरात आले. प्रातःकाळी स्वामी महाराज संचारास बाहेर पडले तर आत्तापर्यंत थोपवलेला प्लेग गावात आला. त्यानंतर महाराज बोरी गावातून माहूरच्या मार्गाला लागले. श्री क्षेत्र माहूर येताच गांडाबुवांना गड चढणे दुस्तर झाले. ईश्वर इच्छा बलीयसी म्हणतात हेच खरे. त्यामुळे गांडाबुवांना पायथ्याशीच राहावे लागले. माहूरच्या बाहेर पडल्यावर त्यांची व्याधी आपोआप बरी झाली तर सर्वांना आश्चर्य वाटले. येताना मार्गात मारुती मंदिरात उतरून स्नानसंध्या करून भिक्षेला निघाले. गावात आल्यावर एक वृद्ध बाई भात, भाजी, भाकरी डाव्या हातात आणि आंबिलीचे गाडगे उजव्या हातात घेऊन आली. महाराजांनी भात, भाजी, भाकरी घेतली. आंबील नको म्हणाले, एवढे पुरे झाले. तर ती म्हणाली, घर पेटलंय, जळत्या घराचा एकतरी वासा ओढू द्या, माझं आयुष्य फुकट गेलं, आपण महाविष्णूचे अवतार, गरिबाच्या अन्नाचा स्वीकार करा. असे म्हणून ती अत्यंत कळकळीने विनंती करू लागली. तिचे प्रेम आणि भक्ती पाहून स्वामी महाराज म्हणाले, ठीक आहे, मी शिष्याला पाठवतो. मंदिरात आल्यावर सीताराम बुवांना हकीकत सांगितली. ते म्हणाले, उन्हात एवढ्या लांब आता कशाला जायचं? बुवा जायला तयार नव्हते. तर महाराज म्हणाले, आंबील आणल्याशिवाय मी जेवणार नाही.
तेव्हा सीतारामबुवांनी जाऊन गाडगे आणले, तर त्यातली आंबील स्वतः खाऊन बुवांनाही वाढली. त्यानंतर महाराज श्री क्षेत्र वाडीला निघाले. पदयात्रा चालू होती. तर देव म्हणाले, माघारी फिर. महाराज म्हणाले, वचनपूर्ती करण्यासाठी जावं लागेल. देव आणि भक्ताचा संघर्ष सुरू झाला. तर महाराजांना व्याधी उद्भवली. सांधे जखडून उठणे बसणे अवघड झाले. देवाची समजूत काढली. आपला आदेश घेऊनच मी वचन दिले होते. वारंवार स्तुती केली, प्रार्थना केली, पण देव चिडून होते. भयंकर ताप आला. देव म्हणाले, माझं ऐकत नाहीस, थांब, गोदा पार केली की पकड हुकूमच काढतो. पुढे तसंच झालं. वाटेत गुलाबराव महाराजांनी भेटीची याचना केली. स्वामी महाराजांचे त्यांच्यावर प्रेम होते, पण ते मधुरा भक्ती करायचे, स्त्री वेश घ्यायचे म्हणून नकार दिला. पण त्यांच्याविषयी मनात मात्र आदरभाव होता. देवाचा तीव्र विरोध सहन करून शरीर यातना भोगून ते पुढे पुढे जात होते. हिंगोलीला आले. तिथे मारुती मंदिरात थांबले तर लोकांची तोबा गर्दी झाली. लघुशंकेलाही जायला रस्ता नव्हता. तेव्हा सीताराम महाराजांनी हेमराज मारवाड्याची काठी घेऊन काठी चालवली आणि देवळाबाहेर जाण्याचा मार्ग मोकळा केला. त्यात काठी मोडली. पण महाराजांचा जीव मात्र कळवळला. माझ्यामुळे काही लोकांना मार बसला. रात्री सीताराम बुवांना उठवून म्हणाले, सकाळी जे झालं ते चांगलं नाही झालं. यापुढे पुन्हा असे घडता कामा नये. लोक प्रेमापोटी येतात, त्यांना असे मारणे चांगले नाही. सीताराम बुवाही सद्गदित झाले. क्षमा मागितली. भान राहिले नाही म्हणाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.